सिंधी समाजाच्या धर्मगुरूंचे शहरात आगमन, संत साई साधराम साहेब यांचा सत्संग संपन्न, भाविकांनी घेतला भक्तिरसाचा आस्वाद. संत साई साधराम साहेब यांचे सत्संग प्रवचन आणि दर्शनाचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. संभाजीनगर रोड जेजूरकर मळा येथील जयशंकर लॉन्स या ठिकाणी बुधवारी अठ्ठावीस ऑगस्टला संत साई साधराम साहेब यांचा सत्संग कार्यक्रम संपन्न झाला. नाशिक एस एस डी मंडळातर्फे साई साधराम साहेब यांचा सत्संगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. साई साधराम साहिब संत सतराम धामच्या प्रेमळ भूमीवर राहरकी साहिबमध्ये जन्मले. मानवाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी खऱ्या संतांची, महात्म्याची किंवा खऱ्या गुरुची गरज असते. त्या भाग्यवान लोकांपैकी आपण आहोत ज्यांच्यावर साई साधराम साहिब यांचा आशीर्वाद आणि दया आहे. साई साधराम साहिब यांचं आगमन होताच भाविकांमध्ये चैतन्य पसरलं. पुष्पगुच्छ देऊन भाविकांनी संतांची आरती करून स्वागत केले. भाविक महिला पुरुष संतांच्या दर्शनासाठी आतुर होते. संत साधराम साहिब यांनी भाविकांना प्रवचनातून मार्गदर्शन केले. संतांचं दर्शन करण्यासाठी भाविकांनी यावेळी मोठी गर्दी केली होती. एस एस डी मंडळाच्या कार्यकर्ते आणि भाविकांनी साई साधराम साहिब यांचे सत्संग कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.